चौऱ्याऐंशी तीस. चारशे बहात्तर सादिया आतिफ काजी.
सकाळी लवकर उठून कालपासूनच तयारी ठेवली होती जा मतदानाला जायची सकाळी, आणि नंतर लवकर उठून पटकन सात वाजता आम्ही मतदानाला बाहेर पडलो. असंच सगळ्यांनी सर्वांनी मतदान करावे आणि जेवढं जास्तीत जास्त मतदान करता येईल तेवढ्या सगळ्यांनी बाहेर लवकर पडावं.
काय तयारी केली तुम्ही आणि कसं मतदानाचा उत्साह आहे?
काय म्हणजे सकाळी पहाटे उठून सगळं घरातलं काम आवरून नंतर सगळं तयार आंघोळ वगैरे सगळं करून मग पहाटे बाहेर पडलो लवकर.
मतदान केलं तुम्ही?
हां, मतदान केलं, सुरळीत पार पडलं, छान आहे व्यवस्था, व्यवस्थित आहे, गर्दी नव्हती, काही नाही, आनंद, एक रोषणाई वाटली की एखादा उत्सव असल्यासारखं वाटतंय कालपासूनच.
काय वाटतं? काय वाटलं तुम्हाला? लोकांना काय आव्हान करावं?
काही नाही, सकाळी उठून सर्वांनी जेवढं जास्तीत जास्त मतदान करता येईल तेवढं शांतपणे मतदान करावं एवढंच आवाहन करतोय. हे एक आपला उत्सव असे असं समजून बाहेर पडावं सगळ्यांनी.
मी इस्माईल शेख. सकाळी मतदानासाठी मी सहा वाजता उठलो आहे आणि मतदानाची तयारी केली आणि ब बरोबर एक पावणे सात वाजता मी मतदान केंद्रावर आलो आणि लिस्टमध्ये सगळ्यात अगोदर समजा मीच मतदान केलं आहे आणि मला खूप छान वाटायला लागलं की आज अ, मी मतदान करायला बाहेर निघालो. मी माझा हक्क बजावला. जे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी जो दिला ते हक्क मी आज बजावला आहे.
लोकांना काय सांगाल?
लोकांना पण मी हेच सांगणार की आपलं मतदान अ, देणं फार फार गरजेचं आहे आणि बाबासाहेबांनी जे आपल्याला हक्क दिला आहे ते आपलं ते आपण बजवायला पाहिजे. हे लोकांना मी विनंती करेल.
बाहेर पडा, मतदान करा.
हं?
बाहेर पडा आणि मतदान करा लोक.
हा, मतदान करायला बाहेर पडा आणि शंभर टक्के ते मतदान करून घ्या. आपल्या घराचं, परिवारांचं जे काही सदस्य आहेत त्यांचं सगळ्यांचं मतदान करून घे, हे विनंती करेल मी.
लक्ष्मी महेश पाटील. लवकर उठून सहा वाजता मी आंघोळ स्नान केली, घरचं काम आप- आवरलं आणि मतदानाला आले. सगळं सर्वजण मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा.
बालाजी भारत कावळे.
हां.
पावणे सात वाजता आलतो.
हां.
पहिल्यांदा मतदान केलं.
काय आनंद आहे आज? आज लोकशाहीचा उत्सव आहे सगळा.
हां, लोकशाहीचा उत्सव आहे.
हां.
आणि सकाळ सकाळी फ्रेश मूडमध्ये आपलं मतदान केलेलं आहे पहिल्याच ह्याला, त्यामुळे खूप आनंद वाटतो.
लोकांना काय सांगाल?
तुम्ही सर्वजण या आणि लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करा आणि सर्वांनी मतदान केलं पाहिजे.
मी सय्यद युसुफ रफिक. सकाळ सकाळ लवकर उठलो. एक मतदानाचा हक होतं, ते आपलं कर्तव्य आहे, त्यासाठी मी मतदानाला आलो, मतदान केलं.
हं. काय सांगाल लोकांना?
लोकांना ही सांगणार आहो की शंभर टक्के मतदान करा. आपला एक हक्क आहे. मतदान म्हणजे एक आपलं हे आहे, आपला हाँ, अपने लिए जो है एक अ, संविधान का एक हक है मिले वाला, कि इसके ज़रिए से हम अपनी लड़ाई लड़ सकते हैं, हम जो है सो सब कुछ कर सकते हैं और अपने हक को हम बजाने की पूरी कोशिश करें और सौ फीसद हर एक जो है सो मतदान करे, चाहे कैंडिडेट कोई भी हो, लेकिन अपने हक को हम जो है ज़रूर पूरा करने की हम कोशिश करें.
भारत देवकते. सकाळ सकाळी लवकर उठले, मतदान केले, शेताला निघाले, घरातली कामं केले. हा.
लोकांना काय सांगाल?
लोकाला सांगते की मतदान करा म्हणून. मग लोकांना सांगते की मतदान करा घरातल्या माणसाला म्हणून. हा.